नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, मराठा समाजातील तरुणांना पिकअप खरेदीसाठी बिनव्याजी कर्ज दिले जाते. शेतकरी बांधवांनो, ही योजना जी आहे ती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून राबवली जाते. बांधवांनो, या योजनेचा उद्देश असा आहे की मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या तरुणांना सक्षम बनवणे, तरुणांना योजनेत समाविष्ट करून रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकांचा विकास घडवून आणणे हे असे या योजनेचे उद्दिष्ट आहेत. शेतकरी बांधवांनो, कर्ज व्याज परतावा योजनेत थोडक्यात सांगायचे झाले तर तुम्ही बँकमधून घेतलेल्या कर्जावर आकारण्यात येणाऱ्या व्याजाची रक्कम ही मंडळद्वारे भरण्यात येते. म्हणजेच आपले कर्ज हे बिनव्याजी स्वरूपाचे होऊन जाते. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर तुम्हाला जर एका बँकेकडून पिकअप खरेदीसाठी कर्ज घ्यायचे तर तुम्ही काय करू शकतात, आधी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेचा कर्ज मंजुरी पत्र निघालं म्हणजेच LOE निघालं तर तुम्ही लोन घेऊ शकतात. आणि त्या लोनचे जे म्हणजे लोनचे जे कर्ज आहे म्हणजेच येणारे जो कर्जावर जे आकारण्यात येणारे व्याजाची रक्कम जी आहे ती मंडळाद्वारे भरण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज तुम्ही घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, या योजनेची शर्ती अशा आहेत की योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराने मंडळाची इतर कोणत्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि लाभार्थ्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असावे. हे थोडक्यात एक शर्त आहे शेतकरी बांधवांनो. तसेच शेतकरी बांधवांनो, या योजनेचा जे कागदपत्रे आहेत अर्ज करण्यासाठी ते आहेत अर्जदाराचा फोटो, आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, जातीचा पुरावा म्हणून TC, shop act असलं शॉप ॲक्ट आणि प्रकल्प अहवाल. शेतकरी बांधवांनो, हे कागदपत्र तुम्ही जिथे अर्ज करणार आहात तिथे उपलब्ध होऊन जातं शेतकरी बांधवांनो. तसेच तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आम्ही तुम्हाला या योजनेची सविस्तर माहिती सांगूत व तुम्हाला या योजनेचा अर्जही करून देऊत. शेतकरी बांधवांनो, आमचा अर्ज संपर्क आहे 7666288218 व पत्ता आहे साई मंदिर गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. धन्यवाद शेतकरी.